नमस्कार सर्वताईंना, श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वदादांना, श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओला सुरुवात झाली तर सकाळचे 10:45 वाजले. एवढे कामं करून घेतले आणि मोबाईलचं झालेलं स्टोरेज फुल, तर मी ते डिलीट करायला लावून दिलेलं. तर ते इतका वेळ एवढ्या गणपती बाप्पाच्या व्हिडिओ होत्या, इतक्या व्हिडिओ होत्या, त्या डिलीट होता होईना. जेवढं हे करते तेवढं स्टोरेज फुल दाखवतोय. आणि मग ते क्लीनअपला टाकून दिलं याच्यावर. तेव्हा आता तासभराने ते सगळं पूर्ण मोबाईल क्लीन झालं. मग तो पण मी म्हटलं कशाला नादी लागायचं, जाऊ दे, काय आज कुठलं काही रेसिपी वगैरे नको घ्यायला. झालं तोपर्यंत मोबाईल क्लिअर तर ठीक आहे, घ्यायचं, नाहीतर राहू दे. तर मग आता बऱ्यापैकी मी काम करून घेतलं. एक मशीन झाली, कपडे सुकायला घातले, देवपूजा वगैरे सगळं झालं आहे. एक भाजी पण बनवून घेतली, पण आता दुसरी बनवायची आहे, तर <laughs> आता ती तुम्हाला दाखवते. हे बघा, ही आता परवा तांदुळक्याची भाजी आणली होती साहेबांनी, सासूबाईंनी निवडून ठेवली होती, तर ती मी आता बनवली. कारण ही साहेब आणि मीच खाणार, दीदीला ही नाही आवडत. दीदीला अशी ही भाजी नको असते, ते गावच्या पात्रीचे वगैरे असतं ना, ती खाते दीदी. आणि आता इथे बनवायची एक दुसरी भाजी, पण दीदीला मला कोथिंबीरचे धपाटे बनवायचे आहेत बघा. त्यासाठी मी कोथिंबीर चांगली धुवून ठेवली, पाणी तळून, आणि मिरचीचा ठेचा करून घेतला आहे. लसूण, जिरं, हिरवी मिरची आणि सगळं असं बारीक करून घेतलं आहे. यामध्ये बाजरीचं पीठ घालून मला याचे धपाटे बनवायचे. पण पहिलं मसुराची आमटी बनवते. टमाटा आणि कोथिंबीर एकत्र कापून घेतली, लसूण चेचून ठेवला आहे, कढीपत्ता धुवून ठेवला आणि एक कांदा कापून घेतला आहे. इकडे भाजी झाली, गॅस बंद करते. इकडचं झालं आता. आता इथे कुकर पण गरम झाला आहे. तर बघा आता कुकर गरम झाला आहे. आता ते तांदूळाच्या भाजीची खूप वेळा रेसिपी दिली मी तुम्हाला, ठीक आहे, असू दे, नाही आली तरी हरकत नाही. आता काय करणार, मोबाईलचं स्टोरेज का गणपती बाप्पा आल्यापासूनचं स्टोरेज फुल झालेलं खूप. थोडंसं जिरं घातलं आहे, एक छोटा कांदा कापून ठेवला आहे बारीक चांगला, फूड प्रोसेसरला कापून घेतलं मी सगळं. लसूण चांगला लाल झाला आहे, कारण खूप कधीचा कुकर गरम व्हायला ठेवला आहे आणि माझे चाललेले काही काही कामं लक्षातच नाही, माझ्या बारीक गॅसवर कुकर आहेत. टमाटा आणि कोथिंबीर एकत्र कापली ती पण टाकून देते. आणि मसूर चांगले मी 2-3 पाण्याने धुवून ठेवले, असे भिजत नाही घातले, पण आता जेव्हा भाजी ठेवली इकडे तेव्हा मी धुवून ठेवले इथे, तर असे पाण्यामध्ये भिजत नाही घातले. आता इथे एकदम थोडीशी हळद घालते, छोटासा चमचा आहे ते एकदम थोडीशी हळद घातली, एक चमचाभर धना पावडर घातली आणि अर्धा चमचा काश्मीरी पावडर, एक चमचा आपलं कांदा लसूण मसाला आहे ते टाकले.
आणि हे काळं वाटण आहे थोडंसं, एक चमचाभर काळं वाटण घालते. हे जे कांदा खोबऱ्याचं काळं वाटण, लालवालं नाही, काळं वाटण आहे ते. कांद्याचे गॅसवर भाजून केलेले. हे बघा असं मस्त तेल सुटोपर्यंत छान परतलंय बघा. कारण वाटण परतूनच ठेवलेलं आहे. भाजी काढून घेतली लगेच एक साईडला आणि हे मसूर टाकून देते. बघा असं मसाल्यामध्ये मस्त परतून घेतलंय. आता मिठाचा अंदाज मला कमी वाटतो इथे, अजून थोडंसं मी अर्धा चमचाभर मीठ घालणार आहे. आणि पाणी गरम करून ठेवलं आहे, एक तांब्याभर पाणी. खूप एकदम घट्ट नको व्हायला आणि एकदम अशी पातळसर नको व्हायला आमटी. भात लावून घेतला अगोदर मी, आज छोट्या वाटीत लावला, ह्याच कुकरला पहिला भात करून घेतला, कारण दीदीला मला धपाटे बनवायचे आणि यश भात खात नाही, आमच्या दोघांसाठीच लावलं मग. तर हे बघा चपात्या वगैरे करून झाल्या आणि हे काळं वाटण पुन्हा थोडंसं मग भाजलं पटापट. कांदे आणि खोबरं गॅसवर भाजून घेतलं. हे बघा असं गॅसवर जाळी ठेवून भाजून घेतलं, मग असं काळं काळं उडतं इथं. आता त्याची परवा दाखवली याची रेसिपी कसं भाजते, काय जाळीवर ठेवून भाजते म्हणून. आता काय यात हिरवी मिरची, लसूण, अद्रक, कोथिंबीर आणि जाळीवर कांदा आणि खोबऱ्याची वाटी अशी जाळून घेतली. पुन्हा थोडीशी तेलात परतून मग बारीक वाटले चांगलं मिक्सरला, कारण असे पण काळे भाजी बनवायला छान लागतं. असं मसाला थोडासा करून ठेवला. हा भाभी आलीत, भाभीसाठी चहा ठेवला इकडे. आणि ही कोथिंबीर कापून आता दीदीसाठी मला धपाटे पीठ भिजवायचं, पण ते अगोदर हे कुकर थंड झाला आहे आणि तुम्हाला दाखवलं मी की 2 शिट्ट्या फास्ट याच्यावर करून घेतल्या आणि एक शिट्टी बारीक गॅसवर करून घेतली मसुराला. बघा अजिबात घट्ट आणि असं एकदम पातळ नाही झालं. भात आणि चपाती बरोबर बरोबर झालं तेवढं. आता हल्ली यश पुन्हा चपाती खायला लागला, आता थोडे दिवस चपाती खाणार आणि आता पुन्हा थोड्या दिवसांनी भाकर खाणार. तर आता चपातीबरोबर भाताबरोबर सगळं होतंय. तो काही भात खात नाही पण आम्हा दोघांना. आणि आता याचं जेव्हा सगळं हे करेन, पहिली कोथिंबीर कापून घेते आणि नंतर याचं पीठ काय कसं भिजवते दाखवलेलं आहे, पण पुन्हा दाखवते. तर असं झालं आहे आत्ताचं इथलं जेवण. आणि आता जेव्हा धपाटे बनवेल तेव्हा तुम्हाला त्याची रेसिपी दाखवते. पण भाभी आले ना मग त्यांना किचन असं मला गॅस थंड करून द्यावा लागतो. आता त्यांचे भांडे आवरेपर्यंत गॅस थंड होईल, लादी पुसतायत त्या. मग आता चहा पिणार, भांडी घासणार, तोपर्यंत गॅस थंड होतो. शेगडीवर गरम पाणी ओतता, म्हणजे गरम असताना शेगडी गरम असते त्यावेळेला आपल्याला पाणी नाही ओतता येत, ते काच आहे चडकायची भीती असते त्याला. मग चला आता भाभीला चहा देते. मला कपडे आणि एका मशीनचे सुकायला घालायचे, सफेद कपडे भिजवले तुम्हाला दाखवते. 2 मशीन झाले सकाळच्या. आता एकाचे कपडे भाभी तिकडे काढून ठेवले बेडवर आणि हे सफेद कपडे पुन्हा भिजवले मी. तुम्हाला माहिती आहे बघा, हे आपलं वरचं साहित्य, रिंच आला, व्हॅनिश, कम्फर्ट आणि एरियलचं लिक्विड वगैरे असं असतंय.
तर ही भिजवून ठेवली. आता हे 2 तासावर लावणार आज, 2 थोडे कपडे तर 2 तासावर लावणार आहेत आज. तर हे बघा, ही कोथिंबीर मी अशी बारीक कापून घेतली, चांगली विळीवर चांगली बारीक कापली. आणि यामध्ये मी थोडंसं मीठ, जिरा पावडर, धना पावडर आणि अख्खी जिरे थोडेसे पुन्हा घेतलेत. असे दाताखाली आले तर दीदीला चांगली वाटेल. आणि सफेद तीळ भेटतच नाही, अर्धा किलोचं पॅकेट आणलेलं आहे स्मार्ट बाजारमधून, पण भेटत नाही आहे. ठीक आहे. आणि हे अगोदर मी थोडीशी चटणी तुम्हाला दाखवली, ही हिरवी चटणी बघा, लसूण, जिरं, हिरवी मिरची असं वाटून घेतलेलं आहे. ते हिरवी चटणी आणि वरतून पण थोडेसे मसाले घेतले असे, लाल तिखट नाही घालणार आहे, असं हिरवंच पाहिजे म्हणून हे घेतलेत मी. आणि हे बाजरीचं पीठ आहेत, हे बाजरीचं पीठ असं थोडंसं 3-4 पराठे होतील असं पीठ घेतलं आहे मी. आता हे चांगलं मिक्स करून घेते, कारण तिकडं भाभीचं काम चाललं आहे किचनवर. म्हटले जरा भिजवून ठेवलं तर थोडंसं व्यवस्थित मुरल, कारण त्यांना काम करायला थोडा वेळ लागणार आहे, देवाचे भांडे घासते ते. तर बघा असं यामध्ये अजून थोडंसं पीठ घेऊन आणि पाणी घालून मी चांगलं मळून घेणार आहे. जास्त कोथिंबीर दिसली पाहिजे आणि कमी पीठ झालं पाहिजे, मग तेव्हा अशी चांगली चव लागते. आणि चांगली गावठी कोथिंबीर होती, असा छान सुगंध होता हिला. आणि पिठाची गरज आहे, यात मी बेसन नाही किंवा तांदळाचं पीठ पण नाही घातले, फक्त आणि फक्त बाजरीचं पीठ घातले मी यामध्ये. आता थोडंसं पाणी घेऊन मी जरा जरा पाणी घालून मळून घेणार आहे. असं घट्टसर मळायचं आहे, किंवा आपण जेव्हा धपाटे थापतो त्यावेळेला पाण्याचा हात लावूनच मग आपण धपाटे पुढे का असे कपड्यावर थापत असतो. तर हे बघा, असा पिठाचा गोळा करून घेतला आहे मी, छान असा मस्त, असा एकदम घट्ट नाही एकदम पातळ. याला जरा झाकून ठेवते आणि मग एकदम जेव्हा धपाटे बनवते तेव्हा तुम्हाला दाखवते. काय या वेळेला मी स्मार्ट बाजारला गेले नाही, तर माझे एवढे वांदे झाले ना, 3-4 वेळा थोडं थोडं सामान मागवावं लागलं. जे संपलं की ते मागवायचं, जे संपेल ते मागवायचं. परवा साहेबांनी एक डबा आणला, तो सूर्यफुलाचा आणला, आणि मला हे शेंगतेल लागतं गुलाबचं, मग हे रात्री त्यांनी आणलं आहे. शेंगदाणे आता बऱ्यापैकी शेंगदाणे आता एवढा ह्याच्यामध्ये हे झाले. पुन्हा 2 किलो शेंगदाणे आणले. आणि चहा पावडर म्हटले पाव किलोच आणा, एवढी जाती महिनाभर. आता चहा खूप कमी झाला आपल्या घरात. आणि ह्या सोसायटीवर हे पाव किलो बासमती तांदूळ भेटतात. आणि काजू आणि मनुका संपलेला, बदाम होते, बदाम भेटत ना डब्बा. आणि हे आणले पाव पाव किलो, 2 किलो साखर, अजून 2 किलो घरात आहे, पण म्हटले असू द्या, लगेच लगेच जायला नको, कारण गोडाचे पदार्थ होत आहे आता सध्या तरी. यशनी नवीन चॅनल पण चालू केला आहे आणि नवीन त्याचं गेमिंगचं काहीतरी चालू केलं आहे. आणि माझा ट्रायपॉड घेतो तिकडे आणि पुन्हा हे ट्रायपॉडचं तोडलं आहे. या साडीवर बघा असे मानसी नाईकचं छान चित्र आहेत, <laughs> मस्त वाटते. तिला घातले, तिची रील पण बघितलेली मी. तर सोनाला बोलले माझ्याकडे हा कलर नाही आहे, तर मग तिने आणि माझ्या भरपूर नातेवाईकांनी सोनाकडून साड्या घेतल्या आणि अजून पण मागवत आहे. तर मला फोन करून सांगतात, वहिनी आम्ही सोनाकडून ही साडी मागवली. <laughs> तर सगळे जे जे घेतात ना ते मला सांगतात, आम्ही ही घेतली, आम्ही ती घेतली.
तर सोना मला बोललेली, आई साडी आली की चेक करून बघ म्हणून, कारण मी जेव्हा आली तेव्हा जेवण बनवत होते आणि मला बोलली, म्हटली माझ्या जेवणाचे हात आहे, असू दे. याला धागे लागलेले पदराचे, याला हा पदर आहे तर याला धागे निघाले, हे धागे काढते मी कैचीने कट करून, पण पहिले चेक करून बघते आणि तुम्हाला पण दाखवते, त्या निमित्ताने दोन्ही कामं होतील. अशी छान ही आतली बाजू आहे, ही आतली बाजू आहे आणि ही वरची बाजू आहे. फिरता कलर आहे आणि हा कलर नव्हता माझ्याकडे, एक आहे पण त्याला अशी ब्राऊन कलरची बॉर्डर आहे, चॉकलेटी बॉर्डर आहे त्याला. आणि बघा तुमच्या समोरच खोलते मी, म्हणजे काय होतं पार्सलमध्ये कधीतरी काहीतरी प्रॉब्लेम येतो बोलली, तर आली की खोलून बघ, दिसत तर काही नाही प्रॉब्लेम, म्हणजे तिला पण नको ना असं वाटायला की. आणि याचा ब्लाऊज कसा आहे तुम्हाला दाखवते. हा ही नेसती बाजू आहे, हे जे लाईनिंग आहे बघा याला, जे आपण साडी खोचतो त्याचा हा भाग, आणि ब्लाऊज पीस असा आहे, असा ब्लाऊज आहे, जवळजवळ थोडासा निळसर कलर आहे, ग्रीन कलरची आतमध्ये बुटी आहे आणि ब्राऊन कलर आपलं कॉपर म्हणते ना तांब्यासारखी, आणि ग्रीन कलरची अशी बुटी आहे त्याला, आणि अशी बॉर्डर आहे ब्लाऊजला, अशी बॉर्डर आहे. तर माझे काय एवढेच असतात हात. मला एक ताई बोलते ट्राय कर ताई, मी एकदा ट्राय केलं सोनं आहे, मला पिवळी साडी घेतलेली रक्षाबंधनला 2 वर्ष झाले तेव्हा, त्याचा एवढा कोपरापर्यंत बाई शिवून बघितली, पुन्हा दिली आणि ती मी अगदी बेकार दिसत होते मी त्या मोठ्या हातांच्या ह्याच्यामध्ये. तर बघा आता असं पीठ झाकून ठेवलेलं बराच वेळ आणि छान भिजलेत आता, मस्त असं नरम झालेत. आता हा कपडा मी बघा साहेबांना शर्ट शिवते ना त्याचे कपडे उरतात, त्यांना असं सगळीकडून शिलाई मारून त्यांच्याकडून घेते मी रुमालासारख्या, भरपूर असे ते कपडे देतात, स्वच्छ असे छान रुमाल होऊन जातात आपलं काहीतरी थालीपीठ वगैरे थापायला. आता गॅस बारीक करून ठेवला मी कधीच. आता इथे थोडंसं तेल घालून घेते. बरेच जण असे तव्यावर पण थापतात, पण तव्यावर थापायला थोडंसं आपल्याला अवघड होतंय, गरम होतं तवा, हे होतं, त्यापेक्षा कपड्यावर थापलेले एकदम भारी. आता याच्यावर कपड्यावर पुन्हा चांगलं असं पाणी लावून घेतले, जेवढं पाहिजे तेवढा गोळा घ्यायचा. बघा किती छान भिजले, मस्त एकदम मऊ झाले. आता जसं पाहिजे तसं थापून घ्या जाड पातळ, असं पहिलं पुढचा भाग थापायचा आणि नंतर मग मागं असे थापायचं, मागे मागे सरकत आणायचं. एकदम आवडतीची वस्तू दीदीची ही. दीदीला तुम्हाला बोलले ना असे गावचे पदार्थ जास्त आवडतात, जास्तीत जास्त गावचे पदार्थ तिचा हे असतो. आणि यश अजिबात असलं काही खात नाही, तुम्हाला सांगते, थोडेसे असे विरुद्ध आहे जरा घरामध्ये.
दीदीचं आणि पप्पाच्या सगळ्या गोष्टी एकसारख्या आवडी. आता गॅस फास्ट केला आहे मी इथे. जेवढं पाहिजे तेवढं पातळ करून घ्यायचं, पण मी एकदम पातळ पण नाही करणार आहे. दीदी आज लवकर जाणार आहे, पण ती 11 वाजता डबा खाणार आहेत. एकदम पातळ केलं तर असे कडक होतील, म्हणून मी बेसन वगैरे काही घातलं नाही त्यामध्ये. चांगलं तेल घातले, पुन्हा एकदा थोडंसं तेल, अलगद कपडा उचलायचा आहे आणि टाकायचं आहे. आरामात कपडा निघतोय. आणि झाकण ठेवायचे आता, कारण तेल सोडलं मी 2 वेळा. झाकण ठेवायचे जरा आणि थोडंसं गॅस कमी, म्हणजे चांगलं असं खालून पाचून निघेल एकदम मस्त. झाकण काढते, गॅस फास्ट केला. आता वरतून थोडंसं तेल घालते. पहिले याला जरासं तेल लागतं आपलं, नंतर एकदम कमी वापरलं तरी चालते. आणि आपल्या नॉर्मल तव्यावर पण होता चपात्यांच्या. किती छान मस्त असं भाजून निघालेत. आणि दीदी आता जाणार आहे, तुम्हाला बोललेली वृंदावनला चालली 2-3 दिवसामध्ये, तर तिकडे जाण्यासाठी त्यांची आज मग सुट्ट्या घेणार आहे. जे जे आहेत तेवढे ज्यांनी ज्यांनी सुट्ट्या घेतल्या त्यांची आज मीटिंग ठेवली. नाही तर दीदी बरोबर आता संध्याकाळी 5:30ला जाते. 4:30ला जे जायची ती 5:30ला जायला लागली. आता 7ची ड्युटी आहे आणि आज तिला 3:30ला जायचं आहे. मग आता 2 वाजले. आता हे बनवून ठेवलं तर तिची आंघोळ वगैरे होईपर्यंत थोडंसं थंड करून मग डब्यामध्ये भरून देणार. हे बघा झाले बनवून माझे सगळे सगळे असे एकसारखे झाले. पहिले एक तुटला, उलट पालट करताना मस्त अशी दोन्ही साईडनी खरपूस भाजून घेतलीत बघा, छान झाले. आता हे थोडेसे थंड करून मग तिला पेपरमध्ये रॅप करून देणार आहे. छान वाटतंय. गावठी कोथिंबीरचे खूप भारी होतात आणि जी मोठे पानाचे असते ना तिचे एवढे चवीला लागत नाही, होतं त्याचे पण चव नाही लागत एवढी. याच्यामध्ये मस्त हिरवी मिरची, लसूण, जिरा असतं आणि बाजरीचं पीठ असतं, भारी लागतं, असे खमंग लागतात. तर चला आता बनवून ठेवलं दीदीचं. ये जेवायला नाही आला म्हणून मी पण थांबले. आणि आता पावसाचं वातावरण झालं, सकाळचं काही नव्हतं. एक ताई मला बोलत होती, तुमच्या इथं ट्रेनचा आवाज येतो, तुमच्या इथं जवळ आहे का स्टेशन? 3 स्टेशन मला जवळ आहे तिथे, मी तिन्ही स्टेशनच्या मध्ये एकदम जवळ आहेत आपल्या, तर <laughs> त्यामुळे जास्तीत जास्त ट्रेनचा असा आवाज येतो आहे. बघा सफेद कपडे धुवून इकडे टाकले जातात. सगळे आल्यामध्ये सकाळी भिजवले, एकदम स्वच्छ निघाले जातात. पूर्ण स्टँड इकडे लावून दिलेत, कारण तिकडे जागा नाही राहिलीत. आज 2 मशीन झालेले आहे, तिकडे पण कपडे आहेत. हे स्टँड इथं लावून दिले, हे कपडे सुकताय. आणि आता संध्याकाळचं मी बघा, आता बघा एकदम घर स्वच्छ करून घेतलं आहे, एकदम चकाचक केलं. संध्याकाळी जरा पंखे वगैरे पण झाडले, भले नाही संध्याकाळचं करायचं पण सकाळचं ना वेळ खूप कमी पडतोय. आता गणपती बाप्पा गेल्यानंतर मी आज पहिल्यांदाच घर सगळं व्यवस्थित केलं आहे. परवा बेडशीट वगैरे बदलले होते, पण ते काय मलाही वाटतं. आज पुन्हा मी सगळं काढलं बघा, पंखे झाडून घेतले, सगळं चकाचक केलं. आता हे म्हटले थोडे दिवस तोरण राहू देऊया, तोरणं राहू देते जरा. सगळं इथलं पुसून वगैरे काढलं, हे सगळं क्लीन केलं आहे मी. कपाट वगैरे मी आता पुसले. आज मला सकाळी वेळ नव्हता मिळाला, बाकीचे कामं होते. आणि सगळं स्वच्छ केलं बघा, एकदम भारी वाटतंय आता. आणि हा वृंदावनवरून प्रसाद आला आहे. वृंदावन नाही ग, द्वारका, द्वारकाला गेलेले, द्वारकाहून प्रसाद आला आहे. तर हा तर मी अजून खोलला पण नाही. आज सकाळची खूप गडबड होती तर असंच ठेवलं आहे देवाजवळ. आता उद्या खाणार, आता रात्रीचा नाही काढणार मी. उद्या सकाळी सगळे बसतील नाश्त्याला, त्यावेळेला सगळ्यांना देणार.